बघा, तीन व्यक्तींच्या वयांची सरासरी चोवीस वर्ष असून त्यांच्या वयांचं गुणोत्तर दोनास तीनास सात आहे, तर त्यापैकी सर्वात लहान व्यक्तीचं वय किती असा प्रश्न. अशा पद्धतीचे अनेक प्रश्न जर का अभ्यासायचे तर मित्रांनो, सरासरी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये अशा पद्धतीचे अनेक प्रश्न किंवा अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा सर? मित्रांनो, तिघ जण आहेत, तीन व्यक्ती म्हणजे ए, बी आणि सी. ह्या त्या तीन व्यक्ती, लक्ष द्या. सरासरी नावाचा माझा घटक प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये अशा पद्धतीचे अनेक प्रश्न जे स्पर्धा परीक्षेमध्ये विविध अंगांनी आपल्याला विचारली जातात, वेगवेगळ्या व्हेरिएशन आणि टाईप नुसार आपल्याला विचारली जातात, त्या असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. प्रश्नामध्ये तीन व्यक्ती आहेत, त्यांची नावं ए, बी, सी. गणित म्हणते तीन व्यक्तींच्या वयांची सरासरी चोवीस वर्ष असून असू द्या, त्यांच्या वयाचं गुणोत्तर दोनास तीनास सात. हे त्यांच्या वयाचं गुणोत्तर दोनास तीनास सात अशा पद्धतीनं मांडा. प्रत्यक्षात त्यांची वय काय काढण्यासाठी चलपद यक्स. ओके, आता प्रश्नाचं पहिलं वाक्य, तीन व्यक्तींच्या वयांची सरासरी चोवीस, व्यक्ती तीन याला संख्या म्हणू, सरासरी तीन व्यक्तींच्या वयांची सरासरी चोवीस, हा गुणाकार बहात्तर, म्हणजे हे काय तर त्यांच्या वयांची बेरीज, तिघांच्या वयांची बेरीज. एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज. ओके, हे सूत्र आहे सरासरीचं. व्यक्ती तीन आहेत, तीन व्यक्तींच्या वयांची सरासरी चोवीस आहे व तीन व्यक्तींच्या वयांची बेरीज किती हो तर बहात्तर. ओके, बहात्तर वाटल्यास लिहून देतो, बहात्तर वर्ष ही तीन व्यक्तींच्या तीन व्यक्तींच्या वयांची एकूण ओके बेरीज होय. आता गणित म्हणते त्यांच्या वयाचं गुणोत्तर दोनास तीनास सात. प्रत्यक्षात त्यांची वय काय काढण्यासाठी चलपद यक्स आपण वापरलं. मग हे सर्व त्यांच्या वयाचे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात मांडा लेकरांनो, दोन यक्स अधिक तीन यक्स अधिक सात यक्स समोर त्यांच्या वयाची ही बेरीज बहात्तर वर्ष. हे समोर बहात्तर का मांडले? तिघांच्या वयाची एकूण बेरीज बहात्तर वर्ष आहे. तिघांच्या वयांची गुणोत्तर दोनास तीनास सात आहे. प्रत्यक्षात प्रत्येकाचं वय किती काढण्यासाठी चलपद आपण एक्स वापरलं. मग तिघांच्या वयाची एकूण बेरीज जर बहात्तर तर तिघांच्या वयाची ही गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात. ओके, या गुणोत्तरांची बेरीज म्हणजेच तिघांच्या वयांची बेरीज जी की इथं बहात्तर आली. ओके, म्हणून समोर बहात्तर. आता ही बेरीज करा, तीन दोन पाच आणि सात बारा यक्स, समोर बहात्तर, यक्सला एकटं करा, बहात्तरकडे जाताना बारा आता भागीला स्वरूपात मांडावे लागतात सर. यक्स म्हणजे काय तर सहा. हे उत्तर आलं वर्षामध्ये. हे बहात्तर वर्ष असल्यामुळं इथं सुद्धा हे उत्तर सहा वर्षामध्ये आल्या. एक्सची किंमत या गुणोत्तरात दोन गुणीला सहा, सहा दोन्ही बारा वर्ष. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न सर्वात लहान व्यक्तीचं वय, सर्वात लहान गुणोत्तर ज्याचं तो सर्वात लहान व्यक्ती, सर्वात लहान गुणोत्तर याचं आहे सर. म्हणून सर्वात लहान व्यक्तीचं वय किती बारा वर्ष उत्तर मिळालं तरीसुद्धा मधवा किंवा मोठा अशा पद्धतीचे काही प्रश्न याच्यामध्ये असते. या बीचं वय गुणोत्तरात आल्या एक्सची किंमत अठरा वर्ष हे वय आहे बीचं. त्यानंतर एखाद्या वेळेस सीचं वय किती, सीच्या गुणोत्तरात आल्या एक्सची किंमत मांडा सात सकम बेचाळीस वर्ष. आपल्याला प्रश्नामध्ये सर्वात लहान व्यक्तीचं वय किती असा प्रश्न केला होता. सर्वात लहान व्यक्ती म्हणजे ज्या व्यक्तीचं गुणोत्तर सर्वात लहान तो व्यक्ती सर्वात लहान. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर बारा वर्ष. एखाद्या वेळेस टॅली करायचं झालं तर तीन व्यक्तींच्या वयांची सरासरी चोवीस येते का बघा. या तिघांच्या वयाची बेरीज करा, एकाचं वय बारा, दुसऱ्याचं अठरा, तिसऱ्याचं बेचाळीस. आठ दोन दहा दोन बारा, एक पाच सहा सात, बहात्तर वर्ष. या पद्धतीनुसार तिघांच्या वयाची बेरीज आली. <clears throat> लक्ष द्या, मग सरासरी काढायची कशी? सरासरी काढण्याचं एक सूत्र, कोणतं हो सर? एकूण संख्यांची बेरीज भागीला हे काही बारीक चिरीक सूत्र पाठ करा. एकूण संख्यांची बेरीज म्हणजे तिघांच्या वयाची ही बेरीज बहात्तर अंशामध्ये एकूण संख्या म्हणजे एकूण किती व्यक्ती आहेत? तिघ, म्हणून तीन छेदस्थानी हा भाग चोवीसनं गेला म्हणजे चोवीस गणित सांगते त्याप्रमाणे सरासरी येताना दिसते त्यांच्या वयाची. प्रश्न सर्वात लहान व्यक्तीचं वय मित्रांनो बारा वर्ष, उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. सरासरी या घटकावर अनेक प्रश्नांची जर का तुम्हास तयारी करायची, अनेक प्रश्न जर का तुम्हास अभ्यासायचे तर माझी सरासरी ही प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.